हे ललकारी ही घुमली आहे, घुमतो या आवाज, महाराष्ट्राच्या वाघाचा हा नवा नवा अंदाज. ओ ललकारी ही घुमली आहे, घुमतो या आवाज.
मावळ लोकसभेचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारासाठी युवा सेना प्रमुख शिवसेना आदित्य ठाकरे यांनी खारघर कामोठे बाईक रॅली काढून जनतेचा मोठा प्रतिसाद बाईक रॅलीला मिळवला असून कर्जत उरण या ठिकाणी आदित्य ठाकरे यांनी जाहीर सभा घेण्यात आली. या जाहीर सभेसाठी महाविकास आघाडीचे नेते बबनदादा पाटील, बाळाराम पाटील, शिरीष घरत, प्रीतम म्हात्रे, RC घरत, लीना गरड, उरणचे मनोहर शेठ भोईर, महेंद्र शेठ घरत, प्रशांत पाटील अधिक महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते.